त्याच्या पोटचा हा गडी.
मारवाडी.
अरे बाई, अरे बाई.
अहो काय?
हो नाही हो बाई, माझी आई गरीब घराण्यातली बाई होती आणि एका मारवाड्यानं माझ्या आईवर किव खाल्ली, त्यानं काम धंद्याला नेलं, धुणं भांडं घासायला काही पण.
मग बर बर, का बरं लिहिलं? हो हो हो,
हा, आता तो मारवाड्याला मुलं नव्हती, बायको नव्हती, काहीच नव्हती.
काहीच नव्हतं.
ते बिचाराला माझ्या आईवर किव आली, त्यानं माझ्या आईच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करून दिली.
क्यू आली करून दिली म्हणून तुम्ही मारवाडीचे नाही
हा, म्हणून मी मारवाड्याच्या नाही, मारवाड्याच्या पोटचा नाही, नाही नाही नाही, मारवाड्याच्या पोटचा नाही, मदत केली होती.
मदत केली. बर, आवडला.
पण बाई कार्यक्रम तुमचा आवडला बाई. पण एक गोष्ट बोलू का तुम्हाला?
काय
पाहून एक गोष्ट बोलावशी वाटते हो.
सांगा हो.
कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, कळतंय मला तू गुलाबाची कळी आहेस, मोहरलेल्या आंब्याची डाळी आहेस.
हो बर, हा काय?
पण बाई एक गोष्ट बोलू, तू सुद्धा कुठंतरी थोडीशी काळी आहेस.
आणि अहो उद्धव अण्णा, अहो मला खालून वरून नीट निरखून बघा, मी तुम्हाला कुठलं काळे दिसते हो?
बोला बाई. हा, आता वरून तो काही दिसत नाही बाई.
मग तू कुठलं बघतो?
मग कोणी चुकाटामध्ये हात घाला बाई.
होय,
अरे होय, तुला ही चुकाटात हात घालायला सांगितलं का मी?
अरे तू काय बोला समजलं का नाही?
<laughs> मी समजावून सांगतो. कुठं काय म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं का बाई?
वाईट वाटलं.
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती काय म्हणते, एखादा म्हातारा माणूस, वयस्कर माणूस समोरून चालून आलं तर बाई माणसानं कसं लाजून शरमून डोक्यावर पदर घेऊन बाजूला उभं राहायचं.
काय म्हणते? बर, हा काय झालं?
पण काय बाई तुमच्यात ते दिसत नाही. काय तुमच्या पोरी एवढ्या एवढ्या चड्ड्या घालता, काय एवढा एवढा टॉप घालता, सगळे बगलातले केस दिसतात.
पोरी अहो पाहुणं
म्हणून म्हटलं कुठेतरी चुकलेले आहेत म्हणजे कुठेतरी काळे आहात.
काय आहेत पाहुणं?
हे हा?
अहो ही आजकालची फॅशन आहे, फॅशन.
हा, तुमच्या फॅशनमुळे आमचं बेसन निघा लागलं नाही का? काय फॅशन?
काय?
अरे चांदनी चौक का फवारा ना होता, चांदनी चौक का फवारा ना होता, गेट ऑफ इंडिया का नजारा ना होता.
बर, हा
अगर फैशन ने इन लड़कियों को बिगाड़ा ना होता तो आज आसाराम बापू भी जेल में ना होता.
शुक्रिया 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 शुक्रिया.
आपल्याकडे शुक्रवारी नका या, शनिवारी या.
का ना काय शनिवारी काय काम काढलं?
शुक्रवारचा बाजार असतो माझ्या गावाचा.
काय काम काढलं?
नाही तो मोकळाच राहतो शुक्रवार शनिवार.
असं आहे का?
आपल्याकडे आलेच ना आता रविवारी या.
हा रविवारी.
हा, सरकारी सुट्टी आहे, दिवसभर अंडरपॅन्टवरच राहतो.
रविवारी काय काम आहे? आणि
नाही या बा, अंडरपॅन्ट नवी घेतली होती,
ते म्हणतोय शुक्रवारी या, हे म्हणतोय शनिवारी या.
शनिवारी या.
तुम्ही माझ्याकडे शनिवारी बी नको, रविवारी बी नको, एक वर्षाने आले तरी चालेल.
हा नका का हो?
त्याला चार्जिंग व्हायला टाइम लागतो ना.
असं आहे का?
बॅटरी एवढं एक एक वर्षाचा गॅप देतो का रे? तिला कोणाकडे जावं नंतर?
अहो बोली द्या, बोली द्या, तुम्ही नशेमध्ये आहे.
आम्ही बर हा
हो अहो तुम्ही तिघ जण बोलू द्या, बोलू द्या, तुम्ही नशेमध्ये आहे.
असं
हरणीची चाल सश्यामध्ये आहे, हरणीची चाल सश्यामध्ये आहे.
हा हो.
अहो पंकज कुमार, तुमच्यासारखे शाहीर ना, शाहीर तुमच्यासारखे या भारतीच्या खिश्यामध्ये आहे.
बोला. हम्म हम्म ये तेरी माता नाकाची
असं काय म्हणते
काय
आपल्यासारखी शाहीर खिशामध्ये म्हणती.
शाहीर आम्ही खिशामध्ये.
खिशामध्ये?
अरे काय तुझ्या बोलण्याचं जोक आहे, काय तुझ्या बोलण्याचं जोक आहे, तुझं नाक जणू फाउंटन पेनचं टोक आहे.
काय
अरे कळू दे माझ्या मित्रमंडळीला तुझ्या खिशाला केवढं मोठं ते भोक आहे.
काय बघ,
Relax madam, relax.
का हो?
I am tailor.
हा.
तुमचं कुठं फाटलंय मी शिवून देतो.
काय शिवून देतो रे?
अरे तुझी सुई आता काहीच कामात राहिली नाही. काय पाटलं नाही. म्हणजे बाई आजकालचं जग मोकळं चाललं हो, आहे का नाही?
हो. बर.
फॅशनमुळे आजकालचं जग मोकळं चाललं. फॅशनमुळे आपल्या नेत्यांनी किती कष्ट घेतले भारत स्वतंत्र होण्यासाठी याची जाणीव कमी लोकांना आहे.
हा. हो. कमी लोकांना आहे.
अहो बाई, केले तर अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो आम्ही दिवस सुखाचे.
बर.
केले तर अनंत उपकार आम्हावरी म्हणून पाहतो आम्ही दिवस सुखाचे.
हा.
अहो नसते आमचे छत्रपती शिवाजी राजे तर आजही जगलो असतो जीवन गुलामीची. बाई आमचे राजे तर होते, त्यांची कामगिरी त्या काळात तर होती.
हा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूंच्या आईवडीलांचं रक्षण केलं आणि आपणही त्यांच्या मागे तेच मराठी म्हणून जन्माला आलो.
काय? बर.
आपण जर स्त्रियांचा आदर सत्कार केला नाही तर आपल्याला मराठी म्हणून घेण्याचा कुठलाच अधिकार पोचत नाही.
बर बर.
आणि काय आपले राजे होते, काय त्यांच्या हाताखालचे ते मावळे होते,
काय?
मावळे.
मुठभर मावळे होते, पण काय ते मावळे होते. सकाळी सुटे रणांगणात सुटे, सकाळी सुटे रणांगणात सुटे, लढता लढता तलवार तुटे, पण पट्टे पिछे नाही हटे, असे ते मावळे होते.
ला.
आणि काय आजचे मावळे, काय आमचे आजचे मावळे.
काय मावळे?
सकाळी सुटे दारूच्या अड्ड्यावर सुटे,
सुट.
सकाळी सुटे दारूच्या अड्ड्यावर सुटे, पिता पिता चड्डी सुटे, पण पट्ट्या पिछे नाही हटे.
हा.
असे आजचे मावळे बाई. हा?
हा.
आमचे राजे तसे होते बाई.
बर.
अहो बाई, जो विजेसारखी तलवार चालवून गेला, जो विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीनं हा महाराष्ट्र घरून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना गाडून गेला, स्वर्गात जाऊन देवानी ज्याला झुकून मुद्रा केला, असा माझा छत्रपती राजा होऊन गेला.
हा. बर. हा. बर बर.
असे आमचे राजे होते.
बर बर.
पण जाऊ दे बाई, लहान तोंड मोठा घास घेण्यात काही अर्थ.